पुण्यातून आलेल्या सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेतलेली आहे. उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मराठा आरक्षणाबाबत बैठक होणार आहे. या बैठकीत जरांगेंच्या उपोषणावर चर्चा होईल अशी माहिती शंभूराज देसाईंनी दिली. गिरीश कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेले आहेत. गिरीश, या बैठकीसंदर्भातले काय अपडेट समोर आले?
ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक पार पडली आणि या बैठकीत सात सदस्यांचे शिष्टमंडळ होतं आणि या बैठकीत त्यांनी त्यांचे प्रश्न आहेत ते मांडले. सविस्तर चर्चा झाली. यामागे गुन्हे मागे घेण्याबाबत देखील चर्चा झाली. प्रामुख्याने मुंबई मंडळ आणि हैदराबाद संस्थांचे गॅजेट आहे त्यावर चर्चा झालेली आहे आणि या सगळ्या संदर्भात कॅबिनेट झाल्यावर सविस्तर बैठक होईल असा शब्द या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे आणि याशिवाय Shambhuraj Desai जे मंत्री आहेत त्यांनी देखील दिलेला आहे. सध्या जे गॅजेट देण्याचं प्रमाण आहे त्याची कार्यवाही गतीने व्हावी असं देखील मुख्यमंत्र्यांनी सूचना चंद्रकांत पाटील आणि Shambhuraj Desai यांना दिलेल्या आहेत.
बिलकुल बिलकुल या बैठकीचे सगळे अपडेट गिरीश आम्ही आपल्याकडून वेळोवेळी घेणार आहोत.
सध्या.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर या बैठकीवर शंभूराज देसाईंनी माहिती देताना काय म्हटलंय पाहूया.
आज सी एम साहेबांनी सांगितलं की उद्या कॅबिनेट झाली की तुम्ही दोघांनीही त्या मला आणि माननीय चंद्रकांत दादांना की तुम्ही दोघांनी मिळून याच्यामध्ये day to day follow up करा, कुठेही दप्तर दिरंगाई व्हायला नको. त्यामुळं माझा असा विश्वास आहे की आंदोलनकर्त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की माझ्या वतीनं तुम्ही विनंती करा त्या आंदोलनकर्त्यांना मनोजदादा जरांगेंना की तुम्ही सुद्धा उपोषण या ठिकाणी आता स्थगित करावं. त्याप्रमाणे निश्चितपणे मनोजदादा उपोषण स्थगित करतील असं मला वाटतं.